आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. नगर शहरातील डॉक्टर आंबेडकर स्मारक या ठिकाणी रिपब्लिकन सेनेच्या वतीनं जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा उत्साहात पार पडलाय. जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली झालेल्या मेळाव्यात शहर आणि जिल्ह्यातील सामाजिक, शैक्षणिक तसेच गोरगरिबांच्या मूलभूत सुविधांबाबत सर्वांगीण चर्चा केली गेली. शहरातील अनेक कुटुंब अद्यापही घरकुलांसारख्या मूलभूत सुविधांपासून आणि विविध शासकीय योजनांपासून वंचित आहेत, याबाबत चिंता व्यक्त केली गेली आहे. तर या कुटुंबांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांच्या समस्यांचे दस्तऐवजीकरण करून शासन दरबारी पाठपुरावा करण्याचा संकल्प रिपब्लिकन सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. समाजातील दुर्लक्षित घटकांना बळ देणं हीच आमची प्राथमिकता आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दाखवलेल्या मार्गावर चालतो आहोत. युवकांना संघटनेत मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी करून घेऊन सामाजिक प्रश्नांवर ठोस लढा उभा करायचा आहे. समाजातील महिला, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग व्यक्ती यांच्या हक्कांसाठी रिपब्लिकन सेना सदैव कटिबद्ध असल्याचं जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे यांनी सांगितलंय.
रिपब्लिकन सेना या ठिकाणी या पक्षाचे आज एक महानगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समिती निमित्त आज महिला मेळावा आणि कार्यकर्ते मेळावा या ठिकाणी आज आयोजित केला होता. त्या मेळाव्यामध्ये येणारी महानगरपालिका मध्ये रिपब्लिकन सेना आणि शिंदे गटाचे जे उमेदवार असतील त्या उमेदवाराला मतदान करून कसं निवडून आणायचं आज या ठिकाणी मार्गदर्शन झालेलं आहे. आज या मिटिंगचं आदेश सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या आदेशानुसार आज या ठिकाणी मिटिंग बोलावली. तसंच या मिटिंगमध्ये येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्या निवडणुकीमध्ये आपण जास्तीत जास्त रिपब्लिकन सेनेच्या महिला कार्यकर्त्यांनी आणि कार्यकर्त्यांनी कसं मतदान करायचं आज या ठिकाणी मार्गदर्शन झालं. तसंच याच्यामध्ये जे घरापासून वंचित आहेत अशा लोकांना आज या ठिकाणी महानगरपालिकेचे प्रकल्प अधिकारी मैत्री साहेब यांना या ठिकाणी बोलून हा मेळावा मार्गदर्शन त्यांनी केलं की कोणत्या कोणत्या पद्धतीने कसे कोणत्या पद्धतीने घरामध्ये किती सहभाग असला पाहिजे, किती नसला पाहिजे आणि किती मोफत घरं याच्यामध्ये असले पाहिजे. आज त्यांनी या ठिकाणी
काम करायचं म्हणजे आंबेडकर घराण्याशी काम करायचं आज त्यांना खरं या ठिकाणी वाटू लागलं, म्हणून आज नगर जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पक्ष कसा संघटित होईल, कसा जिल्ह्या जिल्ह्यामध्ये घराघरामध्ये जाईल, आज या ठिकाणी आम्ही या सर्वांना मार्गदर्शन केलं आहे. इथून पुढं पण असंच आम्ही मार्गदर्शन करणार आहोत आणि सर्व आम्ही या ठिकाणी इथून पुढं महानगरपालिका पंचायत समितीमध्ये निवडणुकीमध्ये शिंदे गटावर राहून आम्ही या ठिकाणी प्रचार यंत्रणा करणार आहोत.
रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून या ठिकाणी आज छोटेखानी आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आणि नगर शहरामध्ये जे गोरगरीब आहेत की जे घरकुलापासून वंचित आहेत, अशा वंचित घटकांसाठी आज या ठिकाणी रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून मेळावा, छोटेखानी मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला प्रमुख मार्गदर्शक म्हणून सुनीलराव शिंदे यांनी मार्गदर्शन केलं. या मेळाव्याच्या निमित्तानं महापालिकेचे प्रकल्प अधिकारी सन्माननीय म्हेत्रे साहेब यांनी घरकुलाच्या विविध योजनांची माहिती दिली. कशा पद्धतीने गोरगरिबांना चांगल्या पद्धतीचे घरं मिळवून द्यायचा महापालिकेचा आणि शासनाचा मानस आहे, एकंदरीत स्पष्ट केलं. इथून पुढच्या काळामध्ये महापालिकेच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, पंचायत समितीच्या निवडणुका असतील, त्याच्यामध्ये पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर साहेब, त्याचप्रमाणे राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती केलेली आहे, युती केलेली आहे आणि त्या अनुषंगाने आपण या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन सेनेचे काही उमेदवार आम्ही देणार आहोत महापालिकेच्या निवडणुकीमध्ये, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये ज्या ठिकाणी शिंदे गटाची आपले उमेदवार आहेत त्या ठिकाणी शिंदे गटाच्या शिवसेनेच्या उमेदवारांना रिपब्लिकन सेनेचे कार्यकर्ते, मतदार मोठ्या संख्येने मदत करून भरघोस मतांनी निवडून आणण्याचा आमचा एकंदरीत मानस आहे. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये घरकुलाच्या प्रश्नासाठी रिपब्लिकन सेना नेहमी आग्रही राहणार आहे, असाच आजच्या या मेळाव्याच्या निमित्तानं सर्व कार्यकर्त्यांनी मनोदय व्यक्त केलेला आहे. आणि भरपूर पद्धतीने आज या ठिकाणी जे सर्वसामान्य गोरगरीब आलेत त्यांचं मी मनापासून या मेळाव्याच्या निमित्तानं धन्यवाद देतो.
हे आपली आज जी बैठक झालेली होती ती आपली बैठक मेळावा झालेला आहे आणि जे आता इलेक्शन आहे सध्याचं, त्याच्यासाठी त्या इलेक्शनासाठी आपण एकत्र गोळाही झालेलो आहे. आणि दुसरी गोष्ट, जे वंचित आहेत सगळे घराच्या याच्यामध्ये, तर त्यांना घरं कसे मिळवून द्यायचे, आपले जे एकमत झालेलं आहे शिंदे साहेबांचं आणि रिपब्लिकन पक्षाचं, तर त्यांच्याकडं आपण हे निवेदन दिलेलं होतं. आणि ज्या दिवशी इथं पारनेरमध्ये जेव्हा एकनाथ शिंदे साहेब आलते तेव्हा आम्ही त्या मीटिंगमध्ये गेलतो आणि तेव्हाही निवेदन हे दिलेलं आहे. तर त्याच्यामुळं जेवढ्या संख्येने हे मतदान होईल आपलं, तर त्यांचाही आपल्याला सपोर्ट राहणारच आहे आणि सहकार्य सगळ्यांनी करावं, मतदान पण चांगलं व्यवस्थित होईल म्हणजे.
या मेळाव्यात जिल्हा संघटक संजय ताकवाले, जिल्हा कार्याध्यक्ष बाळू वाघमारे, महिला शहराध्यक्षा सुनीता शिंदे, महेश भोसले, सनी माघाडे, विवेक विधाते यांसह विविध पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या, युवक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.